नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे पाटोळीची भाजी. या भाजीला कोणी कोणी धिरड्याची भाजी असं सुद्धा म्हणतात. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी हिरव्या मिरचीची पाटोळीची भाजी बनवलेली आहे. तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरचीचा वापर केला तरी देखील चालते. इथं मी अगदी कमी प्रमाणात खडा मसाला घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रकचं तुकडं कट करून घेतलेलं आहे, थोडंसं खोबरं कट करून घेतलेलं आहे, 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला सर्व मसाले हे भाजून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला खडा मसाला भाजून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं तेल घालून मी लालसर रंग येईपर्यंत हा मसाला भाजून घेते. त्यानंतर मिरची भाजून घ्यायची आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. अगदी थोडंसं तेल घालून मी मिरचीसुद्धा भाजून घेते. आणि आता अशाच पद्धतीने आपल्याला कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं तेल घालून लालसर रंग येईपर्यंत हा कांदासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे खोबरं कट केलेलं आहे ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथं तुम्ही खोबऱ्याऐवजी खोबरखीचा वापर केला तरी देखील चालते. आता याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. अगोदर मी खडा मसाला हा मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे याची बारीक अशी पूड तयार करून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला उरलेले ओले मसाले घालायचे आहे आणि थोडंसं पाणी घालून याचं मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला पाटोड्या बनवून घ्यायच्या आहे, म्हणजे धिरडे बनवून घ्यायचे आहे. इथं मी 1 ते 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच हळद घालायची, थोडंसं मीठ घालायचं आणि पाणी घालून आता व्यवस्थित हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे बेसन पीठ. थोडंसं पातळच आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे याचे आपल्याला धिरडे बनवायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असं बेसन पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला तव्याला थोडंसं तेल लावून यावरती आपल्याला हे धिरडे बनवून घ्यायचे आहेत. अगदी 1 ते 1.5 चम्मच सारणाचे मी इथं धिरडे बनवून घेते. मस्त असे चम्मचने आपल्याला पूर्ण तव्यावरती हे पसरवून घ्यायचं आहे. थोडेसे पातळच आपल्याला हे धिरडे बनवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं आपल्याला हे पूर्ण तव्यावरती हे पसरवून घ्यायचं आहे. बाजूने थोडं थोडं तेल टाकून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे धिरडे. मंद गॅसवरतीच आपल्याला हे धिरडे बनवून घ्यायचे आहेत. आता सर्व बाजूने हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे बेसन पीठ अजिबात कच्चं राहायला नको. आता अशाच पद्धतीने मी राहिलेले जे धिरडे आहेत ते सुद्धा बनवून घेते.
तुम्ही बघू शकता मी सर्व धिरडे हे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्या पाटोळ्या बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजे हे धिरडे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता चाकूने व्यवस्थित आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. असे चौकोन आकारात आपल्याला कट करून घ्यायचे आहे, म्हणजे याच्या पाटोळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आता अशाच पद्धतीने मी सर्व धिरडे हे कट करून घेतलेले आहे. अशा चौकोन आकारात मी हे सर्व धिरडे कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 5 ते 6 चम्मच तेल घातलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. जे मसाल्याचं वाटण आपण तयार केलेलं आहे ते वाटण घालायचं आहे आणि पूर्ण असं मिक्स करायचं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मी ते सुद्धा यामध्ये घालते आणि आता या वाटणाला मस्त असं तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 6 मिनिट आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे वाटणाला. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमच हळद घालायची आहे आणि 1 ते 1.5 चम्मच गरम मसाला घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हा मसाला या वाटणामध्ये पूर्ण असा मिक्स करायचा आहे. वाटणामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे आपल्या भाजीला खूप छान चव येते. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून मी हे पूर्ण असं मिक्स करून घेते, म्हणजे यामध्ये एकही गुठळी राहत नाही. अगोदर अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि थोडा पातळ असा आपल्याला याचा रस्सा बनवून घ्यायचा आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आता आपल्याला याला उकळी आणून घ्यायची आहे या रश्श्याला. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला धिरडे घालायचे आहे, म्हणजे ज्या तयार केलेल्या पाटोळ्या आहेत त्या घालायच्या आहेत आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरतीच मस्त अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे आणि 5 मिनिटं आपल्याला ही भाजी अशीच ठेवायची आहे आणि मस्त अशी आपली पाटोळीची भाजी किंवा धिरड्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा रस्साही घट्ट झालेला आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.